G E Vernova T and D India. Grid equipments कंपनीने G E Vernova T and D इंडियामधील आठ पॉईंट अडतीस टक्केपर्यंतचा हिस्सा ऑफर फॉर सेलच्या माध्यमातून विकण्याचा प्रस्ताव दिला आहे. G E Vernova T and D इंडियाच्या विक्रीसाठी फ्लोअर प्राइस एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट चार टक्क्यांच्या वाढीसह एक हजार नऊशे एकोणीस रुपयांच्या पातळीवर बंद झालेत. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये तीनशे बासष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के इतकी वाढ झाली आहे, तर दोन वर्षात एक हजार तीनशे पंचावन्न पॉईंट तेवीस टक्के, तीन वर्षात एक हजार पाचशे एकोणीस पॉईंट अकरा टक्के इतकी वाढ झाली आहे. प्रीमियर एनर्जी लिमिटेड कंपनीला सोलर पी व्ही सेल आणि मॉड्यूलसाठी एकूण एक हजार सत्याऐंशी कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे दोन रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ॲफकॉन इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, मात्र विक्रीमध्ये घट झाली आहे. वार्षिक आधारावर कंपनीचा नफा तीस पॉईंट शून्य दोन टक्क्यांच्या वाढीसह एकशे चार पॉईंट सतरा कोटी रुपयांवरून एकशे पस्तीस पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. मात्र कंपनीची विक्री अकरा पॉईंट तेवीस टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार तीनशे तेहतीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयांवरून दोन हजार नऊशे एकोणसाठ पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांपर्यंत घसरली आहे. अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चरने घानामध्ये पहिली स्टँडर्ड गेज रेल्वे लाईन पूर्ण केली आहे. ही रेल्वे लाईन सत्त्याण्णव किलोमीटर लांब आहे आणि पश्चिम आफ्रिकेतील महत्त्वाकांक्षी पायाभूत प्रकल्पांपैकी एक मानली जाते. या प्रकल्पामुळे या क्षेत्रातील वाहतूक सोयीस्कर होणार आहे, तसेच औद्योगिक आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. हा प्रकल्प घानाच्या आधुनिक रेल्वे नेटवर्कसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. या प्रकल्पाची किंमत चारशे सत्तेचाळीस मिलियन यू एस डॉलर इतकी आहे. सोमवारी अफकॉन इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा शेअर सहा पॉईंट एकोणतीस टक्क्यांच्या वाढीसह पाचशे अठ्ठावीस पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
अशोका बिल्डकॉन. अशोका बिल्डकॉन लिमिटेडने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीला भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच एन एच ए आयकडून एक हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी लेटर ऑफ अवॉर्ड प्राप्त झाले आहे. ही ऑर्डर पश्चिम बंगाल राज्यातील बोवाईचंडी ते गुस्करा कातवा रोड सेक्शन किलोमीटर नव्वद ते किलोमीटर एकशे तेहतीस नॅशनल हायवे एकशे सोळा ए पर्यंत चार लेन इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या विकासासाठी आहे. सोमवारी अशोका बिल्डकॉनचा शेअर एक पॉईंट बेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे चौतीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये बहात्तर पॉईंट शून्य सहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर इतका आहे. फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीत कंपनीचा एकत्रित नफा तीनशे चौतीस पॉईंट पंधरा टक्क्यांनी वाढून चारशे बासष्ट पॉईंट सेहेचाळीस कोटी रुपये झाला आहे. तर ऑपरेशन्सचे उत्पन्न पंधरा पॉईंट त्रेपन्न टक्क्यांनी वाढून दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव कोटी झाले आहे. K E C international. K E C international ही आर पी जी ग्रुपची एक फ्लॅगशिप कंपनी आहे. ही कंपनी इंजिनिअरिंग आणि कन्स्ट्रक्शन क्षेत्रात कार्यरत आहे. कंपनीला एक हजार शंभर कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. सोमवारी के ई सी इंटरनॅशनल लिमिटेडचा शेअर चार पॉईंट अडुसष्ट टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सेहेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वेदांता रिसोर्सेस. वेदांता रिसोर्सेसने गेल्या आठवड्यात अदानी ग्रुपवरील गंभीर आरोपानंतर डॉलर बॉन्डची नियोजित विक्री पुढे ढकलली आहे. आता ह्याबाबत मोठी बातमी समोर आली आहे. एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये मॅच्युअर झालेल्या वेदांतच्या नोट्स सध्या शंभर सेंट्सवर आहेत, तर दोन हजार बावीसमध्ये त्या पन्नास सेंटच्या खाली होत्या. दोन हजार अठ्ठावीसमध्ये मॅच्युअर होणाऱ्या बॉन्ड्सना बॉन्ड सेलमधून रिफायनान्स करण्याची कंपनीची योजना आहे. सोमवारी वेदांता रिसोर्सेसचा शेअर शून्य पॉईंट वीस टक्क्यांच्या घसरणीसह चारशे चव्वेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. H U L Hindustan Unilever limited कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीच्या आईस्क्रीम व्यवसायाच्या डीमर्जरला बोर्डाकडून तत्वतः मान्यता मिळाली आहे. कंपनीने म्हटले आहे की आईस्क्रीम व्यवसाय हा स्वतंत्रपणे सूचीबद्ध म्हणजे लिस्टेड केला जाईल आणि शेअरधारकांना त्यांच्या भागाच्या प्रमाणात एच यू एलमध्ये शेअर्स दिले जातील. त्याचबरोबर डीमर्जिंगचा निर्णय बोर्ड आणि भागधारकांच्या मान्यतेच्या अधीन आहे की जो पुढील वर्षाच्या सुरुवातीला बोर्डासमोर ठेवला जाईल.
सोमवारी एच यू एलचा शेअर एक पॉईंट एकवीस टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये एक पॉईंट बेचाळीस टक्क्यांची घसरण झाली आहे. शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक तीन हजार पस्तीस रुपये इतका आहे. बी एच ई एल भेल कंपनीने सांगितले आहे की कंपनीला पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून Khavda Nagpur H V D C प्रकल्पासाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. ह्या ऑर्डरमध्ये खावडा पुलिंग स्टेशन दोन आणि नागपूरमध्ये high voltage direct current terminal station उभारणे आणि गुजरातच्या खावडा रिजनमधून नागपूरमध्ये रिन्युएबल एनर्जीचे इव्हॅक्युएशन म्हणजेच स्थलांतर करणे ह्यांचा समावेश आहे. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट पंचावन्न टक्क्यांच्या वाढीसह दोनशे बेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Power grid corporation of India कंपनीने सांगितले की कंपनीला उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधील आंतरराज्य ट्रान्समिशन सिस्टीमसाठी एल ओ एल प्राप्त झाला आहे. सोमवारी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचा शेअर दोन टक्क्यांच्या वाढीसह तीनशे त्रेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
अस्वीकरण.